श्री गणेशाय नमः. सकाळचे 6 वाजलेले आहेत. हॅलो, हाय, नमस्कार. mi neeta, तुमचं स्वागत आहे माझं मराठी ब्लॉग चॅनलमध्ये. तुम्ही सर्वजण कसे आहात? तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप आनंदी आणि पॉझिटिव्ह जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. तुम्ही पाहिलं का आमच्याकडे वातावरण आज कसं झालं आहे? थोडं थोडा पाऊस पडतोय, कधी कधी तर 4 दिवसातून, 8 दिवसातून आणि अशा पद्धतीचे अगदीच थोडाच पडतो, पण असं वातावरण होतं आभाळ आल्यासारखं. तर आज आपण कारल्याची भाजी करणार आहोत. तर इथे गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे. तर इकडे पहा, कांदा, टोमॅटो आणि गाजर चिरून ठेवलेलं आहे. तर ते मी इतकं सगळं कारल्यामध्ये घालणार नाही, तर त्यातला थोडासा कांदा आणि टोमॅटो घालणार आहे. बाकी सगळं गाजर वगैरे आणि तो कांदा आपण पास्त्यासाठी वापरणार आहोत. तर मी ते पास्त्याची रेसिपी दाखवली नाही, कारण व्हिडिओ खूपच मोठा होईल. तर पातेल्यामध्ये 1 चमचा तेल घेतलेला आहे आणि आधीच मी कारली चिरून त्याला मीठ आणि हळद लावून ठेवलेलं आहे. तर पातेल्यामध्ये थोडंसं जिरं आणि कांदा टाकून घेतलेला आहे. कांदा थोडासा परतला की त्यामध्ये जे आपण मीठ आणि हळद लावून ठेवलेली कारली होती ती थोडी धुवून घ्यायची आहे आणि नंतर त्यामध्ये टाकायची आहेत आणि थोडी परतून घ्यायची आहे. कारलं थोडंसं परतून झालं की त्यामध्ये आपण 1 चमचा चटणी आणि चवीपुरतं मीठ टाकणार आहोत. कारलं थोडंसं परतलं की त्यामध्ये आपल्याला 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे आणि जो आपण टोमॅटो चिरून घेतला होता तो आपल्याला असा वरूनच टाकायचा आहे, थोडासा अगदी. आणि हा बघा, हा गुळाचा इतका खडा आहे, तो मी यामध्ये टाकणार आहे. आता थोडंसं परतून झालं की त्यामध्ये थोडं पाणी टाकून झाकून ठेवायचं आहे आणि जोपर्यंत हे पाणी पूर्ण आटत नाही तोपर्यंत आपल्याला ही प्लेट उघडायची नाही. पाणी आटलेलाच आपल्याला अंदाज येतोच, त्यावेळेस आपल्याला ही प्लेट उघडायची आहे. तर आता आपलं सकाळचं सगळं रुटीन आवरलेलं आहे. आता वाजलेले आहेत संध्याकाळचे 6, 6:30. तर आम्ही निघालेलो आहे यात्रेला. तर सासूबाईंच्या बहिणीच्या गावची यात्रा आहे, तर तिकडे आम्ही निघालेलो आहोत सगळेजण. तर आम्ही आता पोचलेलो आहोत. तर आहो गाडी लावण्यासाठी मागे थांबलेले आहेत, आम्ही पुढे आलेलो आहोत. तर पाहू शकता तुम्ही, तर अगदी शेतवस्तीमध्ये त्यांचं एकट्यांचं एकच घर आहे. घराच्या भोवत्याने सगळीकडे ऊस वगैरे लावलेला आहे. पाहू शकता तुम्ही, हा ऊस आहे आणि एक साईडला सगळं त्यांनी भाज्या दोडका वगैरे केलेला आहे. तर हे देखील गाडी पार्किंग करून आलेले आहे. पाहू शकता त्यांचं घर. तर या समोर बसलेले आहेत हे आहेत सासूबाईंच्या बहीण आणि त्यांना लागून जे बसलेले आहेत त्या त्यांच्या बहिणीची मुलगी आणि इकडे भिंतीजवळ उभारलेले आहेत ते आहेत त्यांच्या बहिणीची सून. तर इथं त्यांचं सुट्टीला आल्यानंतर काय काय मजा करायची त्या गप्पा गोष्टी चालू आहेत. तर इथं आमचं जेवण वगैरे झालेलं आहे. आत्ता रात्रीचे 10:30 वाजलेत आणि आम्ही निघालेलो आहे. जेवणाचा वगैरे व्हिडिओ काय करता आला नाही, फक्त इतकाच व्हिडिओ बनवलेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.